जिंतूर शहरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा साजरा. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जिंतूर शहरात बहुजन प्रतिपालक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेच्या वतीने सार्वजनिक शिवजयंती विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून जयंती हर्षोल्लासात 19 फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात आली. बहुजन प्रतिपालक, कुळवाडी भूषण, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती देशासह जगभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असते. याचेच औचित्य साधून संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटना यांच्या वतीने सार्वजनिक शिवजन्मोत्सवानिमित्त शहरातील मुख्य मार्गावर भगवे पताका लावण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेवर सकाळी 9 वाजता जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने शिवजन्माचा पाळणा प्रतिमा पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर अण्णाभाऊ साठे चौकातून तहसीलदार राजेश सरोदे, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे, नगर परिषदेचे मुख्यालय सहाय्यक अजीज जानिमिया, नायब तहसीलदार प्रशांत राखे यांच्या हस्ते पूजन करून भव्य दिव्य मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये अश्वारूढ बाळ शिवाजीराजे, मासाहेब जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज यांच्या वेशभूषेतील चिमुकले यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. या मिरवणुकीत कस्तुरबा गांधी विद्यालय, जवाहर विद्यालयातील शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी लेझिमचे विविध प्रकारचे सादरीकरण केले. शिवाय ढोल पथकाने मिरवणुकीत शोभा वाढवली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने महिला, तरुणी भगवे फेटे बांधून सामील झालेले असल्यामुळे वातावरण भगवेमय झाले होते. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौकात रात्री 9 वाजता 395 तोफांची मानवंदना देण्यात आली. मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून निघून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात समारोप करण्यात आला. ही मिरवणूक पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांची मोठी गर्दी केली होती. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटना व सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शहरातील राजकीय नेते, पदाधिकारी यांनी सुद्धा मिरवणुकीत सहभागी होऊन अभिवादन केले. यामध्ये भाजपचे तालुका अध्यक्ष गोविंद थिटे, माजी नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख, सचिन गोरे, पिंटू चव्हाण, रमन तोष्णीवाल, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे, पिंटू डोंबे, बालाजी पोरवाल यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते इत्यादींची उपस्थिती होती. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.